राहुल देसाई कोणता झेंडा हाती घेणार? तुतारी, मशाल की हात? राधानगरीमध्ये जोरदार चर्चा. महायुतीमध्ये धुमशान तर महाविकास आघाडीकडे वाढला कल. राधानगरी विधानसभा मतदारसंघ कोल्हापूर जिल्ह्यात सातत्याने चर्चेत येत आहे. माजी आमदार के पी पाटील, केडीसी संचालक ए वाय पाटील हे लोकसभा निवडणुकीपासून महाविकास आघाडीकडे उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करत होते. तशाच प्रकारच्या बातम्या मीडियातून वारंवार येत होत्या. पण अचानक भाजप जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्याने राधानगरी विधानसभा मतदारसंघात राहुल देसाई हे युवा नेते चर्चेत आले आहेत. काँग्रेस नेते माजी आमदार बजरंग देसाई यांचे ते पुत्र आहेत. युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष पद ही त्यांना भूषवले आहे. आज राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघात राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. आमदार प्रकाश आबिटकर यांचा पराभव करण्यासाठी राहुल देसाई, के पी पाटील, ए वाय पाटील निवडणुकीच्या आखाड्यात उतरणार आहेत. महायुतीची उमेदवारी विद्यमान आमदार प्रकाश आबिटकर यांना नक्की मिळणार असल्याने या तिन्ही नेत्यांची चांगलीच गोची झाली आहे. जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्याने राहुल देसाई अचानक चर्चेत आले आहेत. ते महाविकास आघाडीमध्ये कोणत्या पक्षाचा झेंडा हाती घेणार याकडे संपूर्ण कोल्हापूर जिल्हा, राधानगरी मतदारसंघाचे लक्ष लागून राहिले आहे. महाविकास आघाडीमध्ये हा मतदारसंघ कोणाच्या वाटेला येणार यावर या मतदारसंघाची उमेदवारी अवलंबून आहे. राहुल देसाई गारगोटीमध्ये आपल्या मोजक्या कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन चाचणी करून निर्णय घेणार असल्याचे समजते. महाविकास आघाडीमध्ये उमेदवारी ही तिघांपैकी एकालाच मिळणार असल्याने दोन्ही नेते लढणार हे मात्र नक्की. या तिघांनाही कोणता झेंडा हाती घेऊ अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. वरिष्ठ पातळीवर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, खासदार शरद पवार, काँग्रेस जिल्हाध्यक्ष आमदार सतीश पाटील यांच्याकडे हे तिन्ही नेते उमेदवारीसाठी प्रयत्न करत असल्याचे दिसत आहे. sahyadriLiveसाठी गारगोटी प्रतिनिधी.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी sahyadriLive चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.